कट्टा ग्रुप नवरात्री उत्सव मंडळ हा विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात गडहिंग्लज शहरात अग्रेसर असतो. यावर्षीही त्यांनी देवी मातेचा भव्य आगमन सोहळा पार पाडला, तर काल महिलांसाठी भव्य होम मिनिस्टर कार्यक्रम पार पाडला. भर पावसात देखील महिलांचा उत्साह मात्र कमी झाला नव्हता आणि तेवढेच नेटके नियोजन कट्टा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी पावसामध्ये देखील पार पाडले. या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या मानकरी ठरल्या त्या शुभांगी बुटे यांना मायक्रो ओव्हन व पैठणी देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाच्या व शेगडीच्या मानकरी ठरल्या त्या ज्योती देवेकर, तर तृतीय क्रमांकाच्या व मिक्सरच्या मानकरी ठरल्या त्या सुप्रिया तोडकर, चौथ्या आणि फिल्टरच्या मानकरी ठरल्या त्या मुक्ता पोटे आणि पाचव्या व कुकरच्या मानकरी ठरल्या त्या राजश्री कोरे. या व्यतिरिक्त इतर उत्तेजनार्थ महिलांना देखील पैठणी देऊन गौरवण्यात आले. तर लकी ड्रॉमधील महिलांना देखील विशेष पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कालच्या या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला ते निकिता पवार यांनी.
बघा तिकडे, हे बघा, पहिला पांढरा दिसाल की आतलं.
काहींचा झाला, काकींचा झाला पहिलीचा.
पहिला वाल्यांचा.
वायला आला बघ तिथे.
हे आलं आलं ए!
बऱ्यापैकी संपत आलाय.
वाईट आहे ती काकी, वाईट आहे काकी.
ते बघा, ते बघा, काय म्हणलो.
आलं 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 ए! लई संघर्ष केला होय होय, लई संघर्ष केलाय बाई.
झाला मायक्रोवन.
त्या बाईने लई संघर्ष केला, चेष्टा नाही.
झाला.
आलं ए!
अजून तिसऱ्या विजेत्यासाठी आहे. चला, चला.